हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे आणि आता वाजले तर दुपारचे दोन. सॅटर्डेला आज मला हाफ डे असतो, तर अर्धा पाऊण तास झालं मी घरी आलेली आणि आता जेवण करायचं आहे. राज झोपला आहे अजून, तो उठायच्या अगोदर, आणि या केसांना मेहंदी पण लावायची आहे. तर चला, तर मी पण मॅगी खाणार होते, हे पण खाणार होते आणि आत्या पण खाणार होते. मग तिघा जणांसाठी इथं मॅगी काढली. आणि मॅगी करताना शक्यतो आम्ही प्लेनच मॅगी करतो, म्हणजे ते पाण्यामध्ये फक्त वाफून घ्यायचं आणि त्यामध्ये मॅगी मसाला टाकायचा, ते कांदा टोमॅटो टाकून वगैरे तसं नाही बनवत. आणि मग त्यामध्ये चीज होतं घरामध्ये, मग त्यामध्ये वरतून असं चीज घातलं तर मस्त चीज मॅगीची टेस्ट मला तर फार आवडते. तर चला आता मॅगी बनवली, त्यामध्ये वरतून छान मस्त चीज घातलंय आणि एवढे आता खाऊन घेते आणि मग नंतर न बोलते तुमच्याशी. तर आता इथं मेहंदी मॅगी खाऊन झाल्यानंतर न लगेच राज उठला, मग त्याचं खाणं पिणं वगैरे केलं आणि आता सव्वा चार वाजून गेलेत आणि आता मला इथे केसांना मेहंदी लावायची आहे. तर मी इथं सकाळी कॉलेजला जातानाच मेहंदी जी आहे तर ती भिजत घातली होती. मला एक दोन कमेंट आल्या होत्या की तू कुठली मेहंदी लावते किंवा कुठला हेअर कलर करते. तर मी हेअर कलर नाही करत, मी जे पॅकेट वापरते त्यावरती मेहंदी म्हणूनच नाव दिलेलं आहे, हिना ब्राऊन मेहंदी म्हणून, तर ती मी वापरते. तर ते मी सकाळी जाताना भिजत घातली होती आणि मी मेहंदी शक्यतो लोखंडी भांड्यामध्ये भिजायला घालते. ही जी दिसती छोटी कढई ती सेपरेट मेहंदीसाठीच केलेली आहे आणि त्यामध्ये भिजायला घातली होती. कधी कधी रात्री भिजायला घालते, सकाळी लावते आणि आज सकाळी भिजायला घातली होती आणि आता लावते सव्वा चार साडेचार वाजता, म्हणजे बराच वेळ भिजली. पाच सहा तास जरी लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजली तरी तिला असा ब्लॅक कलर येतो. ही जी मेहंदी आहे ती लाल मेहंदी आहे, पण मी लोखंडाच्या भांड्यात भिजायला घातल्यामुळे तिला असा थोडासा ब्लॅकिश कलर येतो आणि मग केसांना लावल्यानंतर ना त्याचा ब्लॅकिश ब्राऊन शेड जो आहे तर तो केसांना येतो, मग तो दिसता असा खूप लाल लाल नाही दिसत. त्यामुळं मग मी शक्यतो या लोखंडी भांड्यामध्येच त्याला भिजायला घालून घेतले. आणि माझ्या केसांच्या लेंथनुसार मला तीन पुड्या लागतात त्या निशा हर्बल मेहंदीच्या, तर त्या मी भिजायला घातल्यात. आणि इथं मी आत्यांकडून मेहंदी लावून घेते, कारण स्वतःची स्वतःला लावायचं म्हटलं तर सगळीकडे नीट व्यवस्थित लागली जात नाही, त्यामुळं मग त्यांच्याकडनं लावून घेते. आणि मी ही मेहंदी भिजायला घालताना पाण्यामध्येच भिजायला घालते, फक्त मेहंदी आणि पाणी, त्यामध्ये बाकी कुठलंही काही टाकत नाही, म्हणजे चहा पावडरचं पाणी, बीटरूटचं पाणी वगैरे तसं काही टाकत नाही मी, फक्त पाणी आणि मेहंदी लोखंडाच्या भांड्यामध्ये भिजायला घालते. आणि लावल्यानंतर ना साधारण एक दीड दोन तास ठेवते, कधी एक तास कधी दीड तास, जसं जमल तसं ठेवते, पण एक तासाच्या थोडंसं पुढे ठेवते. तर चला आता मी मेहंदी लावून घेते आणि मग नंतर ना बोलते तुमच्याशी. ए राज, काय करते आजी मम्माला? काय करते आजी?
काय करते आजी? मम्मा मेहंदी लावते ना, येतो ना, नको लाव.
<laughs> अरे काय करते आजी मम्माला?
अय, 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 कसं लुच. काय आई मोठी आहे बाई. राज कसं रे दादा, काय नाही करीत मी. मम्माला मेहंदी लावली आपण डोक्याला, छान छान दिसायला. तू लावायची का? सोड, तू लावायची का? सोड ना तू, मला सोड की, मला सोड की राज.
हात सोड.
मी खाली हात केला की तो खाली पडल.
काय केलंय आजीने मम्माला?
काय केले आजी मम्माला? बुवा लावलाय ना? काय लावले बुबा?
आणि मेहंदी वगैरे लावून झाल्यानंतर ना मग राजला झोपी लावलं आणि आता इथं वाजले संध्याकाळचे पावणे सहा. तर आता मग मी इथं चहा घेतेय. शक्यतो मी आता साखरेचा चहा नाही घेत, गुळाचा चहा घेते. आणि पातेल्यामध्ये फक्त दूध आणि चहा पावडर एकत्र करून उकळून घेते आणि कपामध्ये गूळ गूळ जो आहे तर तो कापून त्याच्यामध्ये फक्त चहा टाकते. तर असा मी गुळाचा चहा करते. तसं पातेल्यामध्ये डायरेक्ट गूळ टाकला तर माझ्याकडनं फुटतं, त्यामुळे मग मी असा चहा घेते. तर चला आता चहा घेते. आणि आणि आता मेहंदीचे केस वॉश केलेत, हेअर वॉश केलाय. आता साडेसात वाजलेत, म्हणजे पाच वाजता लावून झाली होती, सहा सात दोन तास ठेवली आहे, दोन अडीच तास राहिली. आणि हा जो टॉवेल आहे हा सेपरेट मेहंदीचाच आहे. मेहंदी लावल्यानंतर जे केस वगैरे धुतो तर मग ते सगळे असे त्याला सुरुवातीला असे डाग पडतात, त्यामुळे हा सेपरेट टॉवेल केला आहे मी. तर सगळे वापरतात, हा आत्या पण वापरतात आणि मी आम्ही दोघीच लावतो. तर हा सेपरेट मेहंदीसाठीचा टॉवेल आहे. आणि आणि गार पाण्याने दिवसा जर लावली तर थंड पाण्याने धुतले तरी चालते. रात्रीचं थोडंसं न एकदम नकळत गरम पाणी घ्यायचं, नाहीतर मग बाकी. आणि थंड पाण्याने केस छान होतात, गरम पाण्याने थोडेसे रफ होतात, त्यामुळं शक्यतो थंड पाण्यानेच धुवायचे, म्हणजे छान सिल्की हेअर राहतात. तर मी थोड्याशा गरम पाण्याने फक्त हेअर वॉश केलेले आहेत. आणि आता रात्री झोपताना छान मस्त तेल लावते आणि उद्याच्याला हेअर सिरम लावायची सुद्धा गरज पडत नाही, इतके छान मऊ केस होतात रात्री हेअर ऑइलिंग केल्यानंतर न. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी धुतल्यानंतर स्काल्पमध्ये व्यवस्थित ॲब्सॉर्ब होतो रात्रभर. तर चला आता साडेसात झालेत, स्वयंपाक करून घेऊ आणि मग नंतर न बोलते तुमच्याशी.